नमस्कार मैत्रिणींनो आणि भावा बहिणींनो, हे बघा मी आळूचे पानं हे मी घरातच लावलेले, म्हणजे एका कुंडीत लावलेले अशा दुधाच्या कॅरेटमध्ये. तर याचे ना मी वड्या करणार आहे आता पाहुण्यांसाठी. तर हे बाई पीठ भिजवलं आहे काय याच्यामध्ये फक्त मी लसूण, मिरची आणि कोथिंबीर टाकली आणि मीठ आणि ओवा टाकला आहे थोडासा अजवाई. तर बघा मी करून दाखवतो तुम्हाला. वेळ नसला ना तर एकदम घाईघाई पद्धतीनं, म्हणजे एकदम घाईघाईनं या वड्या लगेच तयार होत्या आणि खूप टेस्टी लागते. आणि हे तव्यावर करणार आहे मी. हे बघा देवासाठी करते मी आता हे छोटंसं पान. अशी ठेवायची तव्यावर. मस्त असं तेल टाकलं आहे, अगदी थोडं थोडं वरतून टाकून घ्यायचं थोडंसं. आणि हे बघा एकदम इझी असं लगेच पलटी मारायची. आणि आपण लसूण हिरवी मिरची टाकतो ना पेस्ट, कोथिंबीर मस्त दळून, आणि खूप टेस्टी लागते बरं का ही वडी. आणि एकदम साध्या पद्धतीनं ना उकडायची ना काहीच, आणि खूप म्हणजे खूप छान लागते. ऋतू व्यवस्थित द्यावाला नाही दाखव. हे बघा किती छान झालं आहे बघा वड्या. हे बघा परत तेल टाकलं, आता परत पानांचे तुकडे करून घेतले मी. तुम्हाला पीठ कसं लावायचं, घट्ट पातळ, ते तुमच्या मनावर आहे बरं का. हे बघा चिकटलं, हे बघा चिकटलं तरी काय नाही, असं थोडंसं असं केलं का होऊन जातं, पलटी मारली. हे बघा, हे बघा हे छोटे पानं आहे, तर हे मी डायरेक्टली बुडवते बरं का. हां, आणि असे टाकते. नक्की करून बघा बरं का ही रेसिपी खूप छान आहे. आणि एकदम म्हणजे कोणाला म्हणजे आळूच्या पानाच्या वड्या पण येत नसल्या ना, कसं आहे मुलींना लगेच येत नाही, तर एकदम ही साध्या साध्या सोप्या पद्धतीनं करा. आणि माझी रेसिपी आवडली तर मला नक्की लाईक करा, शेअर करा, खूपच आवडली तर सबस्क्राईब करा. या सगळ्यांनी खायला आळूची वडी एकदम साध्या सोप्या पद्धतीने. बाय.